महाराष्ट्र भावांनो, बहिणींनो, आज भावांनो व्हिडिओ आज काय खूप मोठा नाही बनवणार आहे मी, बस दोन तीन मिनटाच्या आतमधला बनवणार आहे. का शनिवार आहे, तर शनिवारचं मला काय कुठं शूट बीट करतायला मला जायला भेटणार नाही का माझ्या आज आपला धंद्याचा दिवस आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, माझा सेटअप पूर्ण तयार झालेला आहे. आता धंद्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. सात वाजलेले आहेत. तुम्हाला आता मी दाखवतो समोरचं सर्व माझं व्ह्यू कसं म्हणजे सेटअप केलेला आहे मी, बघत राहा भावांनो. तर पाऊस पडतोय थोडा थोडा म्हणून छत्र्या लावलेल्या आहेत. आपला सेटअप पूर्ण तयार झालेला आहे. हार नारळ त्यानं लावून त्यानं तयार झालेला आहे. हे लिंबू मिरची त्यानं आपली हार फुलं फुलं नाही लावली अजून, फुलं आपली आणायचे आहेत समोर, दुकानवाला नाही आला अजून, फुलं घेऊन यायचे आहेत. तो यो छोटासा आपला सेटअप आहे भावांनो, छोटंसं दुकान आहे. मारुती मंदिर आहे इकडं आपलं शनिवार. तर भावांनो आता आपण मारुतीचं दर्शन करूया. चला तुम्हाला मारुतीचं दर्शन करू. तो हे बघा मारुतीचं दर्शन घ्या करून. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला आता मी दर्शन दाखवलेलं आहे मारुतींचं. तर आमच्या मित्राला लागले चायची तलब. का मागं मंडळी उभारले आहेत, मला त्या चहा प्यायचे आहेत. यांना कुठं बघितले का तुम्ही? मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. तुम्हाला आता मारुती रायाचे दर्शन दाखवलेले आहेत. आता आमचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असशील ना तर फॉलो नक्की करा याच्यामुळे. आणि बेल आयकनचं घंटी पण नक्की दाबा, का तुम्हाला येणारे जी व्हिडिओ आहेत माझी ते तुमच्या मोबाईलवर चॅनेलवर तुम्हाला पटापट बघता येणार. तर चला तू आता मी आपला व्हिडिओ इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.